डॉन डॉन धुवून काढला वाटते आत्ता, चांगला धुतलाय डॉन. असाच पाहिजे डॉनला. हो दे हो दे ब्राउनी, असा धुमसून काढ याला आता. बाबड्याच्या आणि शंभूच्या भांडणामध्ये शंभू जमीन धरतो, ब्राउनीच्या भांडणात बाबड्या. हॅट पोरी मार उडी, उडी मार, उडी मार, चल चल कमॉन मस्त. हा. चालू दे, काढ धुवून चांगला, शहाणपणाच करतय. हा असा उलटा जरा मार उडी, चालू दे. दादागिरी करते यार पुरी मला माझ्यावर, पण ते सकाळी माझ्या फिसकलंय. आ असंच असंच पाहिजे. तुला काल काहीतरी म्हणत होता ना कानात, आज चांगला धुवून काढ त्याला. हां तुझी छेड काढीत होता ब्राउनी तो काल, तुझी छेड काढीत होता तो, माहिती आहे का काल? मी सुद्धा बघितलं, मला सुद्धा राग आलता, पण काय करू म्हणलं ब्राउनी आहे खंबीर, बरोबर धुवून काढते त्याला म्हणलं. हां बरोबर बरोबर, असंच आहे, पोरींची छेड काढणाऱ्यांना असंच शिक्षा पाहिजे. काढ धुवून चांगला. हां हां जंप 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 ब्राउनी, जंप मार जंप. अरे उलटच झालं रे, त्याने जंप मारली ब्राउनी. आ असे असे परत एकदा, परत वन्स मोर वन्स मोर. हां बाबड्याला म्हणा तुला किती ताकद असली तरी ना ब्राउनी. ए सोडव रे भांडणं, भांडणं सोडव, भांडणं सोडव. जास्त वातावरण <laughs> तापलंय आता, तापलंय वातावरण, भांडणं सोडव. मध्ये जा, जा मध्ये शंभू.
त्याला माहिती आहे मध्ये गेल्यावर दिसणार आहे.
ब्राउनी आज लय लय आज टेन्शनमध्ये ब्राउनी. ते बघ राहून राहून घुमून फिरून <laughs> भांडणं चालू आहे.
हा उडी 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 उडी, कांगारू बन, कांगारू बन पटकन. हा तसे पण कांगारू एकदा डोक्याला लागून घ्या, मग सांगतो दोघाला पण. हा असा या की पाटील मध्ये या, यामध्ये हॅट शाबास. काय म्हणते काय ब्राउनी? ब्राउनी म्हणते काल मला काय बोलत होता तो, काल मला काय बोलत होता म्हणते ते. हॅट हा काय तरी बोलत होता ब्राउनी मला, मी पण ऐकलं माहिती आहे का, शहाणपणा करत होतो काल जरा ते. हा हो दे, शाबास शाबास शाबास, हो दे. काय नाही, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे. हॅट असा जरा. हा हॅट. आज खतरनाक भांडणं चालू आहेत बाबा. हा हा अजिबात टेन्शन घेऊ नको बाबड्या, आता बास झालं. आज डोकं फोडाफोडी करता ना तुम्ही आता. हा म्हणून म्हणलं आता बास. हा शाबास माझी पोरगी बघ. ए हिरो हॅट. अर बाबड्या बंद बंद कर आता, बंद करा, बंद करा भांडणं. बाट झालं, बस झालं, बस बस. तुम्ही जास्त सिरियस घेतलाय विषय, जास्त सिरियसमध्ये घेऊ नका, सोडून द्या.
बापडीचं कान माग
बस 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 बस, इकडे इकडे चला, मिटून घ्या, मिटून घ्या, मिटून घे. चल गोड पोरगी असते तू माझी, इकडे चल, ये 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 ये, बस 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 बस, घ्या मिटून घ्या, मिटून मिटून घ्या. शांतता शांतता शांत शांत. देवदास देवदास,
कान बिन माग पाडले
चला द्या, ठीक आहे, चला ओके. नाही नाही, अरे मिटून घेतलंय ना, झालं ना, मिटलं ना, झालं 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 झालं, चला.
लई राग
काय नसतं, थोडं मस्करीमध्ये भांडणं करायचे, सिरियसमध्ये नाही. चला ओके, झालं ना ब्राउनी, झालं ना बाळा, झालं. तुम्ही फार फोडून फोडून घेतलं असं डोकं, बस झालं. अरे बंद करा की. ते उलट उड्या आणते,
घरी बसल्या कसं निघत आहे.
ते कोलांटी उडी भारी मारत होते, खाली मुंडकं घालते, उलटी उडी मारते. पहिलंच मांजर असं ते, ते कोलांट्या उड्या मारणार. ते शांत झालंय, त्याने भांडणं बघितलं ना. शंभो ए बाळा, भांडणं बघितले ना.
भांडणं बघितलं ना बाळा तू? बघितलं ना असं आहे. तू कसं डेंजर आहे बाबा तुझे आईबाप काय आहे? असे साधे थोडी आहेत.